बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी दिशाहीन, भाग 7. आपल्या घरात नवीन पाहुणा येणार या कल्पनेनं मुकुंदा एकदम बदलून गेला. आधी मनोरमेनं त्याला प्रेमात जखडून टाकलेलंच होतं. त्या प्रेमाच्या धाग्याला आता गाठ बसली. पुरुष प्रकृतीच्या कर्तव्याची पूर्ती झाली होती. मुकुंदाचा तिच्याशी वागण्याचा दृष्टिकोनच बदलला होता. किती तऱ्हेनं आणि किती प्रकाराने मनोरमेचं कौतुक करावं हेच त्याला समजत नव्हतं. आता संध्याकाळचा तो लवकर घरी येई. तिच्याबरोबर बागेत गप्पा मारीत बसे. तिला घेऊन शांत अशा पदपथावरून हलके हलके चालत जाई. दोघांनी मिळून चालत जाण्यात, अंगाचा स्पर्श परस्परांना होऊ देण्यात, परस्परांचे शब्द कानाने झेलण्यात किती सुख आहे याचा तो शिगोशिग आनंद घेत होता. अगोदरच मनोरमेचा आहार मोजकाच होता. तो आता अधिकच कमी होऊन अन्नावरची तिची वासनाच उडाली. त्यामुळं तिनं अधिक जेवावं, चवीनं जेवावं म्हणून तो तिला नामांकित उपहारगृहात घेऊन जाई. मुकुंदाच्या सहवासात मनोरमा अंतर्बाह्य फुलून येत होती. आपल्या आयुष्यात घडलेली ही आनंदाची वार्ता आईला कशी कळवायची या विचारात त्याचे 10-20 दिवस गेले. परंतु मनोरमेला गर्भारपणाचा जसा त्रास होऊ लागला तसा तसा मुकुंदाचा धीर सुटला. त्याचा आणि आईचा औपचारिक पत्रव्यवहार चालू होता. त्यातूनच अत्यंत सूचकपणानं मुकुंदानं एकदा आईला हे वृत्त कळवून टाकलं. आपण आईला हे कळवून टाकलंय हे तो मनोरमेला सांगायचं विसरून गेला. कदाचित असंही असेल की आई तरीही नाही आली तर आपल्याला व अखेर तिलाही दुःख वाटू नये हा विचार त्याच्या मनात आला असावा. एक दिवस ऑफिसातून तो संध्याकाळी लवकर घरी परतला आणि घराचं दार उघडं पाहून आश्चर्यचकित झाला. 4-2 सुटकेसीस, 2-4 करंड्या, होल्डॉल आदी अनपेक्षित परंतु त्याच्या परिचयाचं सामान त्याच्या दृष्टीस पडताच तो हर्षभरीत झाला. मुंबईहून कोणीतरी आलं असलं पाहिजे हे त्यानं ओळखलं. नोकर चाकर कोणीच नसल्याकारणानं तो क्षणभर भांबावला आणि झटकन आतल्या खोलीत आला. तिथंही कोणी नव्हतं. तसाच झपाट्याने जिना चढून तो वरती आला. आई, काका, काकू पाठमोऱ्या त्याच्या दृष्टीस पडल्या आणि अंथरुणावर मनोरमा दिसली.
मनोरमा क्षीण नजरेनं नुकत्याच खोलीत प्रवेश करणाऱ्या मुकुंदाकडे पाहत होती आणि त्याची ओळख पडताच तिच्या चेहऱ्यातल्या भावना बदललेल्या पाहून सर्वांनीच मागे वळून मुकुंदाला पाहिलं. काय झालं हे त्यानं विचारण्याच्या आतच आई मुकुंदाजवळ आल्या आणि म्हणाल्या, घाबरण्याचं काही कारण नाही. तिला भोवळ आली होती. आम्ही अनपेक्षित आलो ना, त्यामुळे धक्का बसला असणार तिला थोडा. डॉक्टरला बोलवायला रामशरण केलाय. मनोरमेला आपण जवळ यायला हवे आहोत हे माहीत असून सुद्धा मुकुंदानं साऱ्या वडीलधाऱ्यांना वाकून नमस्कार केला. मनोरमा उठू लागलेली पाहताच आई चटकन तिच्या जवळ गेल्या आणि तिला परत झोपवीत तिच्या शेजारी बसल्या व आपल्या भावजईकडे वळून त्या म्हणाल्या, वासंती, जरा चहाचं वगैरे बघा आता. सूनबाईच्या हातच्या चहाचा योग काही नाही आज. असं नाही हं सासूबाई, मला काही झालेलं नाही. आत्ता 5 मिनिटात सगळं करते पहा. पुरे पुरे, इतकी काही गरज नाही. आता आम्ही इथं आहोत तोपर्यंत हे घर आमच्या ताब्यात आहे. मुकुंदाशी बोलायला सुद्धा आमची परवानगी घ्यायला पाहिजे हं. असं म्हणत हसत हसत त्या उठल्या आणि म्हणाल्या, चला भाऊजी, आपण सगळं आटोपून घेऊ आणि मग या पोरांना बोलूया खाली. सर्वजण खोलीतून बाहेर गेले असे पाहून मुकुंदाने हलकेच दार लोटून घेतले आणि मनोरमेजवळ येऊन तो म्हणाला, आता सारं मनासारखं होईल हं तुझ्या. आता फक्त एकच राहिलंय, तुमच्या स्वाधीन तुम्हाला शोभेल असा मुलगा करायचा. मग माझ्या आयुष्याचं इति कर्तव्य संपलं. असलं उदास तत्वज्ञान आयुष्यातून काढायला कोणतं क्लिमिश आहे अजून तुझ्या मनात? ते काही मला सांगता येत नाही, पण या माझ्या सुखाला दृष्ट लागेल असं मला राहून राहून वाटतं. मनू, असलं काहीतरी बोलू नकोस. असलं काहीतरी बोलायला लागलीस की माझ्या मनात येतं की तू माझ्या या संसारात दुःखी आहेस. त्याच्या तोंडावर हात ठेवत मनोरमा म्हणाली, असं नाही हो, अशी शंका सुद्धा घेऊ नका. मला तुम्ही फार सुखात ठेवले आहे. दैवानं माझ्या आयुष्याची जी क्रूर चेष्टा केली होती आणि माझ्यावर जो अन्याय केला होता या साऱ्यांची भरपाई तुम्ही केलीत. पण मला वाटतं आई म्हणाल्या तसं काही घडलं तर? पुढे तिला काही बोलू न देता त्यानं तिचे ओठच बंद केले. आपल्या साऱ्या सद्भावना आणि प्रीती तिला कळवण्याचा हा सोपा मार्ग त्याला माहीत नव्हता. काका आणि काकू परत गेले आणि आई मागे राहिल्या. आता त्या इथेच राहणार होत्या. काका काकू गेल्यानंतर आणि मुकुंदाही ऑफिसात गेल्यानंतर घरात त्या दोघीच उरल्या. तेव्हा मग आईने मनोरमेला जवळ बोलावलं. तिला शेजारी बसवून घेऊन त्याने एकदा तिच्याकडे डोळा भरून पाहिलं. त्या पाहण्यात थोडा अभिमान, थोडं कुतूहल आणि थोडी शंकातुरता होती.
मनोरमेनं आईच्या डोळ्यांतील त्या सर्व भावना टिपण्याचा यत्न केला. मनोरमेच्या पाठीवर हात ठेवीत त्या क्षणभर उगीच राहिल्या. आपलं नातं जोडण्यासाठी त्यांनी त्या वत्सल स्पर्शाचा आधार घेतला असावा. त्या म्हणाल्या, सूनबाई, तू माझ्यावर रागावली असशील? नाही हो, खरंच नाही आई. हे आपलं तू उगाच बोलतेस. लग्नासारख्या प्रसंगात आईनं माया घट्ट करावी आणि मुलाचा हट्ट पुरवू नये, हे थोडं विपरीत नाही का? हौस मौज व्हायचा तो एकटा एक प्रसंग, आणि तुमचं तर एखाद्या वनवाशासारखं लग्न झालं. तुझ्या मनात निदान थोडा तरी राग असणं स्वाभाविक आहे. नाही हो आई, खरंच नाही. तुमच्यावर मी रागावीन कशी? मला थोडं आश्चर्य वाटलं, आणि तेही अशासाठी की तुम्ही एवढी पुढारलेली माणसं, तुमचा मुलगा इतका शहाणा सुरता, आणि ह्या जमान्यात ज्याचं सुख त्याला ठरवू न देता आपले हट्ट त्याच्यावर लादणं हे सारंच मला विचित्र वाटलं. तसं त्यात विचित्र काय आहे? तरुण माणूस सावध नसतो, त्याला फक्त आजचं दिसतं, उद्याचं दिसत नाही. लग्न ही गोष्ट काही अशी नाही की ज्यात केवळ दोनच माणसांचा संबंध येतो. आपल्या मुलाच्या भल्यासाठी आपली माया एरेला घालून काही निर्णय घ्यावे लागतात. ही गोष्ट खरी की पुष्कळ वेळा बंडखोर तरुण माणूस हे सर्व मायाजाल तोडून चुकीचेच निर्णय घेतो. चुकीचे निर्णय असं तुम्ही का म्हणताय? आपल्याला हवं ते मिळवण्यात जो आनंद आहे तो चांगलं ते मिळवण्यात असतोच नाही. सावध करणं इतकंच काय ते प्रौढांचं काम. उद्या मुकुंदा जर लग्नासाठी हट्ट धरून बसला असता किंवा थोडा दम खाता तर आपल्या विरोधाचा उपयोग होत नाही असं पाहून आम्ही तुमचं लग्न निश्चित लावून दिलं असतं. सुखासाठी थांबणे हा एक मोठा सद्गुण आहे. त्याला दम निघाला नाही. घाईघाईनं त्यानं तुझ्याशी लग्न केलं. आम्हाला फेर विचार करायला संधीच मिळाली नाही. तुम्ही जेव्हा आम्हाला नमस्कार करायला आलात तेव्हा आमचा राग तुमच्या लग्नाबद्दल नव्हता, तर त्यानं ज्या घाईघाईनं आणि पोरकटपणाने लग्न करून घेतलं त्याबद्दल होता. आमच्या घराण्यातले हे एकुलतं एक कार्य कसं वाजत गाजत व्हायला हवं होतं. लग्न होणार असं एकदा निश्चित ठरलं असतं म्हणजे आमचा विरोध असता तरीही लग्न असं थाटानं केलं असतं की लोकांच्या ते लक्षातच राहिलं असतं. अशा तऱ्हेने चोरटेपणाला लग्न झाल्याकारणानं या लग्नात काहीतरी भानगड आहे असा उगाचच बभरा झाला. हा विचार मनोरमेच्या कधी लक्षातच आला नव्हता. घराण्याची प्रतिष्ठा, लौकिक आणि लोकमत या गोष्टींचा तिच्याशी काही संबंधच आला नव्हता.
आपण घाईघाईने होणाऱ्या विवाहाला संमती कशी दिली हेच तिला आठवेना. एखाद्या भारून गेलेल्या अवस्थेत आपण एक दोन दिवस होतो. एवढ्या घाईनं मोरगावसारख्या कुग्रामात आई म्हणतात त्याप्रमाणे लग्न करण्याची घाई घडली होती खरी, पण आपल्या विरहामुळं दुखावलेल्या आणि प्रेमामुळं भारावलेल्या मुकुंदाला जसा विवेक सुचला नाही किंवा तृषार्थाला पाणी दिसल्याबरोबर विवेक सुचू नये तसा तो आपल्यालाही सुचला नाही. लग्न हा दोन व्यक्तींना एकत्र आणण्याचा परवाना किंवा परस्परांना सहजगत्या तोडता येऊ नये असे बंधन, एवढ्याच वृक्ष किंवा आततायी भूमिकेवरून या विवाहाकडे आपण पाहिलं. विवाहाला केवढा व्यापक अर्थ असतो हे लग्नानंतर हळूहळू आपल्याला कळायला लागलं. रक्ताचे संस्कार वाहून नेणारा लग्न हा एक लांबच लांब बोगदा आहे. घराणं, अनुवंशिक गुणदोष, परंपरा, रंगरूप, धर्म, जाती या साऱ्यांना राखणारा हा एक राजरस्ता आहे. आपण मात्र दोन माणसांच्या सुखासाठी ती आडवाट मांडली. तुम्ही म्हणता त्याला अर्थ आहे आई, पण आमच्या लक्षात ती गोष्ट आली नाही हे खरं. तेवढ्यानंही भागलं नाही मुली. तुम्ही लग्न केलं तर सरळ घरी जायला काय हरकत होती? मुंबईतलं आमचं घर काय किंवा पुलगावची आमची झोपडी काय? अखेर ही घरं आहेत कोणाची? तुम्हाला ती घरं कधी नाकारली गेली होती? तुम्ही तिथं आला असतात तर तुमचं तिथं स्वागत होणार नाही असं तुम्ही का गृहीत धरलं? मला वाटतं ही चुकीच्या मार्गाची बंडखोरी होती. अडेल तट्टूपणा होता हा. मनोरमा गप्प बसली होती. तिला काही उत्तर द्यायची इच्छा होती, परंतु अशा वेळेला शब्दाला शब्द करण्यापेक्षा माघार घेणं हे सुज्ञपणाचं, हे तिनं ओळखलं होतं. वडीलधाऱ्या माणसांचे मन कसं राखावं याचा जरी तिला अनुभव नसला तरी जगात सर्व गोष्टी तर्कानं चालत नाहीत. भावनेचा ओलावा कुठं कुठं लागतो आणि त्या योगानंच माणसे आपलीशी करता येतात हे कळण्या इतकी ती चतुर होती. तिच्या गप्प बसण्याचा आईवर परिणाम झाला. आपण एकटक बोलत आहोत आणि ही तरुण, तडफदार, सुशिक्षित, स्वावलंबी मुलगी कसलाही विरोध न करता सारं चुप्प बसून ऐकून घेते आहे. ह्या एकाच गोष्टीनं मनोरमेबद्दलची सारी क्लिमिशा त्यांच्या मनातून विरघळून गेली. उलटपक्षी मनोरमेच्या अवघडलेल्या अवस्थेत तिला ममता हवी आहे हे त्यांच्या ध्यानात आलं. तिला लागेल असं काही वावगं आपण बोललो किंवा काय अशी शंका त्यांच्या मनात उगीच येऊन गेली. त्याने तिच्याकडे निरखून पाहिलं. सौंदर्यानं मुसमुसलेली, गर्भारपणाचं तेज देहावर वागवणारी अशी आपली ही शालीन सून त्या डोळ्यांत साठवून ठेवीत होत्या.
या मुलीला आई नाही आणि वडीलधाऱ्या माणसांचं प्रेम नाही याची याद येताच त्यांना आपल्या चुकीची अधिकच जाणीव झाली. आपल्या हाताने त्याने तिला जवळ घेतली. त्यांच्या स्पर्शात त्यांच्या मनातले विचार मनोरमेला जाणवले असावेत. तीही त्यांच्या कुशीत शिरली. काहीही न बोलता पुष्कळ बोलल्या दोघीही. आपल्याला आई नसली तरी आईची जागा घेण्याइतकी दुसरी आईच मिळालेली आहे आपल्याला, हे तिच्या ध्यानात आलं. आईच्या कुशीत असतानाच आपण आसवे का ढाळीत होतो हे जसं तिला कळलं नाही, तसंच आपण या एकाकी मुलीची आसवं मायेच्या कोणत्या स्पर्शानं पुसली हे आईंनाही कळलं नाही. आईच्या कुशीत मनोरमा केव्हा झोपी गेली. अस्ताव्यस्त झाल्या तिच्या पदरामुळे तिच्या पोटाचा भाग उघडा पडला होता. आपला वंश विस्तार वाढवणारा कुलदीप इथे विसावतो आहे या भावनेनं त्यांचं हृदय एकदम ओलावून गेलं. त्याचं चुंबन घेण्यासाठी त्या वाकल्या आणि त्यांनी आपले ओठ तिच्या पोटावर ठेवले. या त्यांच्या स्पर्शामुळे मनोरमेला जाग आली आणि आईंना तशा स्थितीत पाहून तिला नको त्या विचारांची आठवण झाली. आई म्हणतात त्याप्रमाणे आपल्या मुलाला आपल्या रक्ताचा शाप तर नाही ना बाधणार? मनोरमेचे त्यापुढचे दिवस एका मखमली वस्त्राचा तागा उलगडत जावा तसे उलगडत गेले. सुख एकदा येऊ लागली की दोन्ही अंगाने कोसळवू देण्यात नियतीला मौज वाटत असते. त्या सुखाने चिंब झालेली माणसं बदलत जातात आणि आयुष्याचा अर्थ लावण्यासाठी निराळे निकष वापरतात. शेवटी आयुष्याचे एक गणित असतं. जमा खर्चाची वजावट होऊन बाकी पूज्यच राहणार असते. आधी उधार मिळालेल्या सुखाची फेड कधी काळी दुःखानं करावी लागते किंवा आधी भोगल्या दुःखाला उत्तारा मिळवून सुखदुःखाचा हिशेब केला जातो. दुःखाच्या स्पर्शानं व्याकुळलेल्या हृदयाला सुखाची फुंकर अधिक संतोषदायक वाटते. मनोरमा सर्व दुःखांची परतफेड करून घेत होती. आईचे वात्सल्य, तिच्या श्वासोच्छ्वासात सुखावणारा मुकुंदा आणि उदरात वाढणारा लढीवाळ बाळ, जीवाचे अस्तित्व या साऱ्यामुळे तिच्या आयुष्याच्या सुखाचा घडा तुडुंब भरला होता. बाकीच्या सुखांची दुरान्वयाने का होईना मनोरमेला कल्पना करता येत होती, परंतु तिच्या पोटातून एक हुंकार येत होता. त्याचा आनंद मात्र अगदी नवीन होता, अद्भुत होता. हलणारी वाढणारी एखादी वस्तू अगदी जवळ असावी आणि तशी ती जवळ नसावीही, हे एक तिला विचित्रच कोडं वाटत होतं. एका नवीन जीवाचं अस्तित्व ती सदोदित वागवीत होती. कित्येकदा तिला वाटे आपण कुन्हा कुणाशी बोलू नये, बोलावं ते फक्त नवागत पाहुण्याशी. जगातल्या अन्य सर्व गोष्टीवर कितीही म्हटलं तरी आपलं स्वामित्व मर्यादित प्रमाणातच असते. पण आपल्या रक्तामांसातून, श्वासोच्छ्वासातून, चेतनेतून कणाकणाने घडत असलेलं हे शिल्प सर्वथा आपल्याच मालकीचं असणार.
आजवर कधीही न जाणवलेली स्वामित्वाची एक प्रखर भावना तिच्या अंतःकरणात चमकून गेली आणि त्या भावनेतच आपलं अहंपण विरून जातंय हे तिच्या ध्यानात आलं. सृष्टीच्या गतिमान चक्रात आपण एक वाहक आहोत हे सातत्य टिकवण्याच्या या कार्यात आपण एक महत्त्वाचा दुवा आहोत हे जेव्हा तिच्या ध्यानात जसं जसं आलं तसं तसं नियंत्या शक्तीविषयी तिच्या मनात अपार कुतूहल जागं झालं. दोन माणसांच्या उत्कट प्रेमातून आणि अलिंगन सौख्यातून सृष्टीचं हे चक्र फिरत राहण्याची केलेली ही योजना पाहून तिच्या मनात परमेश्वरी योजकतेचं कौतुक उगवलं. सुखातच जबाबदारीची गुंतागुंत असते, उपभोगातच त्याग सामावलेला असतो आणि निर्मिती होत असतानाच काहीतरी खर्ची पडावं लागतं. एकटं पडल्या पडल्या स्वतःबद्दल, मुकुंदाबद्दल, येऊ घातलेल्या पाहुण्याबद्दल कितीतरी विचार तिच्या मनात उसळून जात. आपला मुलगा आपल्यासारखा किंवा मुकुंदासारखा सुंदर निरोगी होईल याविषयी तिला शंका नव्हती. आपलं रक्त, आपल्या चेतना खर्ची पडल्यानंतर आपल्या मुलाने चांगले भाग्यशालीच व्हायला पाहिजे हे तिला जाणवू लागलं. मागं कधीकधी ज्या नाना शंका कुशंका तिला सतावीत त्या तिला आता सतावीनाशा झाल्या. अंगावर रोमांच उठवणारे एक अनामिक अस्तित्व तिला जाणवू लागल्यापासून तिचं मन स्थिर झालं आणि तिच्या मनातील हा फेरबदल मुकुंदालाही जाणवल्याशिवाय राहिला नाही. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे ते अस्तित्व अधिक अधिक प्रकट झालं. त्या अस्तित्वानं तिचे अंगोपांग बहरू लागली. स्थूलता टाळू पाहणाऱ्या मनोरमेला हे स्थूलत्व सुद्धा सुखदायी वाटू लागलं. केवळ स्पर्शानं सुद्धा सर्वांग थरार होऊ शकणारे तिचे उरोज आता कोणत्याही स्पर्शाशिवाय थरारू लागले. मुकुंदा जवळ असला किंवा नसला तरी त्याचा स्पर्श अंगाला जाणवू लागला. मुकुंदा हाकेच्या अंतरात तरी असावा असं आता तिला वाटू लागलं. मुकुंदाबद्दल केवळ प्रियकर या नात्यापेक्षा काहीतरी निराळी भावना आता साकारू लागली. मनोरमा फार सोशिक होती. सुख आणि दुःख दोन्हीही तिने यापूर्वी पापण्या आड अडवून ठेवले होते. तिच्याजवळ मुकुंदा असला, अवेळी रात्री झाकाळलेलं आभाळ असलं की अस्वस्थ मनाला आधार देण्यासाठी ती त्याचा स्पर्श शोधी. आजवर कधीही न सांगितलेल्या बालपणीच्या हकीकती त्याला सांगी. बालपणाची ती अल्लड मुलगी आश्रमातले विटके तुटके परकर नेसून मायेच्या शोधासाठी अवचितपणे एखाद्या मध्यरात्री त्याच्या समोर येऊन उभी राही आणि मुकुंदाच्या काळजात कुठेतरी अस्वस्थता उत्पन्न करी. सुखाला सुद्धा दुखाची झालर लागतेच एकूण. आजचे सुख आणि समृद्धी भोगताना मनोरमा कुठेतरी कृतज्ञतेने, कुठेतरी तृप्ततेने या मागे गेलेल्या दुःखाभोवती आडोसा करताना त्याला जाणवे.
अशा एका निराधार पाखराला आपण उभारा दिला, निवारा दिला, याबद्दल त्याच्या मनात अभिमान प्रकट होई. तर कित्येकदा हे गुलजार देखणं पाखरू कुठून साता समुद्रा पलीकडून जणू आपल्यासाठी आकाश धुंदाळीत इथं आलं आणि आपल्या स्कंदावर बसलं, याबद्दल त्याला कृतकृत्यता वाटे. आणि एक दिवस कानिटकर कुटुंबाचा धागा आणखी एक वार उलगडला. निरोगी मनोरमेला तसा कोणताही त्रास झाला नाही. आई नातवाच्या दर्शनानं सुफासारख्या मोठ्या मनाच्या झाल्या. मुकुंदाला तर या आनंदाप्रित्यर्थ काय करू आणि काय करू नको असं झालं. आपला पेशा, आपलं वय सारं सारं विसरून जाऊन तो सारा दिवस अल्लडपणानं नाचत होता. मनोरमेच्या सांगण्यावरून त्यानं फादर जोहानला आणि लैलाला पत्रे टाकली. काकांना आणि शिवदासानींना तारा केल्या. जणू काही आपण एखादा पराक्रम केला असं त्याला वाटत होतं. आपलं हे वाटणं सर्वथा खुळेपणाचं आहे हे त्याला जाणवत होतं, परंतु तो त्या उत्साहाला आवर घालू शकत नव्हता. आपलं नाव लावणारा आपल्या रक्तातून उद्भवलेला हा रक्ता मांसाचा गोळा पाहण्यासारखा तरी होता का? नुसता मांसाचा गोळा. त्याच्या मिटल्या डोळ्यांकडं ज्यावेळेस मनोरमेने निरखून पाहिलं असेल तेव्हा तिच्या मनात कोणकोणते विचार आले असतील हे तो कल्पनेनं ताडू शकत होता. नर्सने सांगितलं, मुलाला जेव्हा प्रथम त्याच्या आईजवळ आणलं तेव्हा बाईंनी मुलाला उलटसुलट करून चाचपून का पाहिलं ते काही कळलं नाही. आमच्या इच्छेविरुद्ध त्या मुलाला पुष्कळ वेळ घेऊन बसल्या होत्या. मात्र आम्ही परत गेलो तेव्हा बाईंच्या डोळ्यात अश्रू होते आणि मूल त्यांच्या पदराशी होतं. पहिल्या दिवशी बाळंतिणीला इतकं दूध येत नाही, परंतु मनोरमाबाईंचं सगळं निराळच. नर्सच्या या उद्गारांचा अर्थ मुकुंदाला चटकन कळला. वात्सल्य बाजूला ठेवून मनोरमेनं आपले बाळ कशासाठी निरखलं असेल हे कळणं अगदी सोपं होतं. मुलाच्या निरोगी दर्शनानं तिच्या मनातल्या साऱ्या शंका धुवून गेल्या असतील आणि आता तिच्या ठाई केवळ निखळ मातृत्व खळखळत असेल. आपण या सृष्टीच्या पसाऱ्यात कुठेतरी का असतो आणि कशासाठी असतो त्याचाच ती शोध घेत असेल. मनोरमा हॉस्पिटलमधून घरी आली. घर पाहुण्यांनी भरलं होतं. दिल्लीसारख्या दूरवरच्या गावात सुद्धा कानिटकर कुटुंबातील एवढे पाहुणे येतील असं मनोरमेला वाटलं नव्हतं. त्यातच मुकुंदाच्या व्यावसायिक ओळखीतून आणि मनोरमेच्या सांस्कृतिक चळवळीतून जमा झालेल्या मित्रपरिवार यांची भर पडली. एवढी माणसं घरात असताना सुद्धा केवळ आपण पडून राहावं हे मनोरमेला पसंत नव्हतं. परंतु तिला अंथरुणावरून उठू द्यायलाच कोणी तयार नव्हतं.
पडल्या पडल्या जुन्या जुन्या आठवणींचा हिशोब करीत आणि अधूनमधून आपल्या सुनुलीला कुरवाळीत दिवस कसा जातो हे तिला कळत नसे. मुकुंदा सुद्धा तिच्या अवतीभोवती करताना पाहून सारेजण तिची चेष्टा करीत. बारशाचा थाट पाहून मनोरमेच्या मनात आलं की आपलं लग्नसुद्धा असंच धूमधडाक्यानं झालं असतं. झालं ते झालं, पण आपलं भाग्य उजळलं हे काय थोडं झालं? बारशासाठी जमल्या मंडळीचं तृप्त होई तोपर्यंत आदरातिथ्य झाल्यानंतर त्याने हळूहळू काढता पाय घेतला. घराची घडी पूर्ववत बसत चालली. नातवाचं आणि सुनेचं कौतुक करण्यासाठी आई लवलव वाकत होत्या. मधून मधून मुकुंदाला दौऱ्यावर जावं लागे, पण आता मुकुंदाला काळजी वाटत नसे. एकतर कर्तृत्वाने संपन्न अशी आपली आई घरची काळजी घ्यायला समर्थ होती आणि मनोरमेची काळजी घ्यायला बाल मुकुंद घरात होता. एकदा असाच तो बाहेर गावाला जाण्यासाठी निघाला असताना मनोरमेला म्हणाला, काय ग मनू, मुलाच्या नादात तुझं माझ्याकडचं लक्ष फारच कमी झालंय बरं का? ते कसं? माझी तू काहीच व्यवस्था करीत नाही हल्ली. माझे कपडे लत्ते, माझ्या वस्तू जागच्या जागी आहेत का नाहीत हे तू काहीच बघत नाहीस. ते एक जाऊ दे, 2-2.5 महिने झाले बाळंत होऊन, अजून तू इथं खालच्या खोलीत का झोपतेस? मनोरमा हसली. तिला हसणं आवरेच ना, ती हसण्याचं थांबेच ना. तेव्हा मात्र मुकुंदा रागावला. तो रागावल्यामुळं तिला आणखीनच हसू फुटलं. बायकांना किती ताणावं आणि किती सोडावं याचं उपजतच ज्ञान असतं की काय कोण जाणे. पण मस्करीची कुस्करी होईल असं लक्षण दिसता ती चटकन उठून त्याच्याजवळ आली. सासूची चाहूल घेत त्याच्या निकट उभी राहिली आणि त्याच्या टायशी खेळत म्हणाली, अगदी खरा राग आलाय का? मुकुंदा काहीच बोलला नाही, पण त्याचा फुरुंगटलेला चेहरा पाहून ती म्हणाली, एवढं काही नको रागवायला. 3 महिने पुरे झाले की आई देवाला नेतील मला आणि अनिरुद्धला, आणि मग मला परवानगी मिळेल वर यायला. पण यात परवानगीचा संबंध आहेच कुठे? तू माझी चांगली लग्नाची बायको आहेस. थांबा थांबा, समजलं तुमचं शहाणपण. थोरल्या माणसांचं एवढं ऐकायला नको वाटतं. अरे हो, मी विसरलोच होतो की तू एक लाडकी सून आहेस म्हणून. वेडावून दाखवीत मनोरमा म्हणाली, आणखी कोण आहे? छोट्या अनिरुद्धाची आई. बस, आणखी कोणी नाही? हो, निदान मला तरी जाणवत नाही. पहा बरं, मी तुमची कोणी नाही ना?
हो, तसं पाहिलं तर. खबरदार हं, असं काहीतरी बोललात तर, नाहीतर मी आपल्या आईनाच हाक मारते. माझी आई घटका दोन घटका एकट्या मिळाल्या आहेत. आई तरी बाकी विचित्रच आहे हं. आपल्या सुनेवर डोळ्यात तेल घालून पहारा करते. नको करायला का? कोण पळवून येणार आहे तिला? आहे तिचा खुळा मुलगा, दम न काढणारा. छे, मुळीच नाही. आपल्याला मुळीच घाई नाही. तुम्हालाच कंटाळा आलेला दिसतोय माझा. अलीकडं तुमचे प्रवासही वाढलेत खूप. कुणास ठाऊक, पुरुषांची जात विचित्र असते. सुखाचा सुद्धा ठसका लागतो म्हणतात त्यांना. एकदम गंभीर होत मुकुंदा म्हणाला, खरंच म्हणू, माझी तुला कधी शंका येते का ग? मनोरमा तोपर्यंत मुकुंदाच्या मिठीत सरकली होती. तिनं त्याच्या ओठावर ओठ ठेवले आणि ती म्हणाली, साधी गंमत सुद्धा कळत नाही ना तुम्हाला? ओठावर ओठ मिटल्या कारणानं पुढचं तिला बोलताच आलं नाही, पण ते बोलण्याची गरजच कुठं उरली होती? तिच्या गुबगुबीत अंगोपांगांचा मत्त सुगंध, तिच्या विस्पारल्या उरोजांचं दर्शन आणि दीर्घकाल साचलेला विरह यामुळं का कोणास ठाऊक तिच्या प्राप्तीची एक सुखद तृष्णा त्याच्या गात्रा गात्रात जागी झाली. त्याच्या डोळ्यातलं ते रुद्र चलनवलन आणि उष्ण श्वासोच्छ्वास यामुळे मनोरमा एकदम सावध झाली आणि तिनं आपला तारुण्याचा सारा फुलोरा संकोचला आणि ती म्हणाली, थोडी कळ काढा. हैदराबादहून तुम्ही परत येईपर्यंत आम्ही देवाला जाऊन येऊ आणि मग थोडक्यासाठी आईंना नाराज करू नका. एका विलक्षण नापसंतीनं आणि पसंतीनं मुकुंदा पेटून उठला होता. त्याने एका झेपेत तिचा बाहुटा पकडला आणि दुसऱ्या हातानं तिच्या उरोजाला चिमटा घेण्याचा प्रयत्न केला. मनोरमेच्या दुःखाच्या चित्कारामागोमागच त्याचा हातही ओलसर झाला. हातात आलेल्या त्या वात्सल्याच्या गंगेत त्याच्या अंतरंगातील सारी वासना जळून गेली आणि आईजवळ मूल ज्या मायेनं जातं त्या मायेनंच तिच्या वक्षात त्यानं आपलं डोकं लपवलं. सुखाचा हा अनोखा स्पर्श दोघांनाही नवा होता. दुनिया दोनच माणसांची नसते असं सरसरून सांगणारी व अवशेषांची जाणीव फुलवणारी वत्सलता प्रथमच त्यांच्या अंतकरणाला खरी खुरी भिडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.